माझ्या माता बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. हो, खुशखबर. तुम्ही वाट बघत होते ना, वाट तुम्ही बघत होते पंधराशे रुपयाची जुलै हप्त्याची. आज पैसे येतात की उद्या पैसे येतात याबद्दल तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना, तर अखेर तुमची प्रतीक्षा संपली बहिणींनो. थेट खात्यामध्ये पंधराशे रुपये येणे सुरू झाले. हो, पंधराशे रुपये जुलैचे. लाईक करा या व्हिडिओला, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये जुलैचे पंधराशे रुपये पडणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. अचानकपणे पंधराशे रुपये हे तुमच्या खात्यामध्ये येतील, त्यामुळे थोडी वाट बघा, पैसे आता जमा होणारच आहेत. ओके बहिणींनो.